डाळ तांदळाचा वापर न करता अगदी ताज्या स्वीटकॉर्नचा वापर करून केलेले हे पौष्टिक आप्पे अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतात. वरून छान कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनतात. तसंच ते खाताना घशामध्ये दाटल्यासारखे होत नाहीत. त्याचबरोबर थंड झाल्यानंतरसुद्धा ते तितकेच छान लागतात जितके गरम असताना लागतात. हे असे पौष्टिक आप्पे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता, सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला बनवू शकता. अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता यामध्ये मी एक वाटी दही घालून घेते. दही घातल्यानंतर हे दही आपल्याला या रव्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर तुमच्याकडे दही नसेल तर दह्याऐवजी ताक वापरला तरीही चालेल. आता दही रव्यामध्ये छान मिक्स करून झालं की यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घालून घेते. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनामुळे हे आप्पे चवीला खूप छान लागतात, त्यामुळे मी इथे बेसन घातलेलं आहे. नाही घातला तरीही चालेल, पण एकदा बेसन घालून आप्पे बनवून बघा, खूप छान लागतात. आता यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातील पाऊण वाटी पाणी सुरुवातीला घातलेलं आहे आणि याला मिक्स करून घेत आहे. सुरुवातीलाच आपल्याला सगळं पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून याला घटसर असं भिजवून घ्यायचं आहे. इतपत घटसर आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. आता हा रवा मला इतपत भिजवण्याकरता सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतलेलं होतं, नंतर एक पाव वाटी पाणी घालून याला असं घटसर भिजवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला एक दहा मिनटं असंच भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आज आपण इथे स्वीटकॉर्नचे आप्पे बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे स्वीटकॉर्नचे दोन कणसं घेऊन त्याचे असे दाणे काढून घेतलेले आहेत. आता यातीलच काही दाणे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडे स्वीटकॉर्नचे दाणे घालून घेऊयात आणि याला बारीक करून घेऊयात. आता सगळे मी स्वीटकॉर्न्स बारीक करून घेणार नाही, तर काही स्वीटकॉर्न्सचे दाणे मी इथे शिल्लक ठेवलेले आहेत. आता हे शिल्लक ठेवलेल्या स्वीटकॉर्न्सचं काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता यामध्येच चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून घेते. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये थोडं आलं घालायचं आहे आणि पाणी न घालता याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला लसूण आवडत असेल तर यामध्ये लसूण घातला तरीही चालेल. आता याला मी बारीक छान असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं याला बारीक वाटून घ्यायचं आहे.
आता इथे आपण बाजूला जे आप्याचं बॅटर भिजायला ठेवलं होतं तेही व्यवस्थित भिजलेलं आहे. रवा भिजल्यामुळे मस्त असा फुललेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण स्वीटकॉर्न्स बारीक करून घेतलेले आहेत ते सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सोबतच यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता आणि हे आप्पे अजूनच पौष्टिक बनवू शकता. तुमच्या मुलांना जे कोण ज्या कोणत्या भाज्या आवडत नाहीत त्या भाज्या यामध्ये घालून जर हे आप्पे बनवून दिलात तर ते आवडीने खातील. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण स्वीटकॉर्न्स बारीक करून घातलेले आहेत, काही भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे याला थोडं पाणी सुटतं. म्हणूनच सुरुवातीला यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही, तर आवश्यकता वाटली तरच थोडं पाणी याला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे खूप घटसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडं पाणी घालून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्याला खूप जास्त पेस्ट चिकटलेली होती, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी घालून ते खळबळून यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता यामध्ये आपण जे स्वीटकॉर्न्स मगाशी थोडे बाजूला काढून ठेवलेले होते त्यातील एक वाटीभर होईल इतके स्वीटकॉर्न्स मी यामध्ये घातलेले आहेत. आता याला परत एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे खाताना दाताखाली जर अखंड स्वीटकॉर्न्स आले तर आप्पे अजूनच चवीला छान लागतात, त्यामुळे मी असे अख्खे स्वीटकॉर्न्स घातलेले आहेत. आता आप्पे छान जाळीदार व्हावेत याकरता यामध्ये मी इनोचं एक पाकीट घातलेलं आहे आणि इनो छान ॲक्टिवेट व्हावा याकरता यावरती मी दोन चमचे पाणी घालून याला छान असं एक दोन मिनटं फेटून घेतलेलं आहे. दोन मिनटं फेटल्यानंतर हे पीठ हलकं झालेलं आहे, थोडं फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच आपण आप्पे बनवायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी आधीच आप्पेपात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आप्पेपात्र गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घेऊयात आणि आप्प्याचं बॅटर यामध्ये घालून घेऊयात. आता बघा, आप्पेपात्रामध्ये बॅटर घालत असताना सुरुवातीला आप्पेपात्राच्या कडेचे जे खाणे असतात त्यात बॅटर घालून घ्यायचं आहे आणि शेवटी मध्यभागी घालायचं आहे. कारण मध्यभागी जर सुरुवातीलाच बॅटर घातलं तर मध्यभागी गॅसची उष्णता खूप लागते आणि त्यामुळे आप्पे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे आप्पेपात्राच्या कडेने सुरुवातीला बॅटर घालायचं आहे आणि नंतर मध्यभागी. आता आप्पेपात्रामध्ये बॅटर घालून झालं की मी मगाशी जे स्वीटकॉर्न्स थोडे शिल्लक अजून ठेवलेले होते त्यातीलच काही स्वीटकॉर्न्स या आप्प्यावरती या पद्धतीने घालून घेते. हे दिसायला खूप सुंदर दिसतात, याकरता मी असे घातलेले आहेत. नाही घातला तरीही चालेल. आप्प्यांवरती असे स्वीटकॉर्न्स लावून झाले की आता काय करायचं, यावरती सर्व बाजूने असं थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं.
आणि यावरती झाकण ठेवायचं. गॅस मंद ते मध्यम करायचा आणि याला दोन मिनटं छान वाफवून घ्यायचं. दोन मिनटं झालेली आहेत. यावरील झाकण काढूयात आणि बघूयात. बघा, आप्पे छान वाफवले गेलेले आहेत, छान शिजले आहेत आणि याची वरची बाजू छान कोरडी झालेली आहे. आता हे आप्पे आपल्याला उलटवून दुसऱ्या बाजूनेही खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. बघा, आप्पे किती छान तांबूस रंगावर भाजले गेलेले आहेत. इथे मी दुसऱ्या बाजूनेही एक मिनिट दोन मिनिट आप्पे भाजून घेतलेले आहेत. दुसऱ्या बाजूनेही मस्त असे हे भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने उरलेले मी सर्व आप्पे बनवून घेणार आहे. गरमागरम स्वीटकॉर्नचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे आप्पे तयार झालेले आहेत. असे हे स्वीटकॉर्नचे आप्पे तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता. सकाळी घाई गडबडीत नाश्त्याला बनवू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. असे हे आप्पे तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.